अटल सेतूची कनेक्टिव्हिटी, डाटा सेंटर सारखे मोठे प्रोजेक्ट आणि वसई विरार अलिबाग कॉरिडॉर सारखे अन्य मोठे प्रोजेक्ट यामुळे या भागामध्ये लोकसंख्येचं प्रमाण हे बेरजेने नाही तर आता गुणाकाराने वाढतंय. मागच्या दहा वर्षामध्ये एकशे चौऱ्याण्णव टक्के लोकसंख्येची ग्रोथ या ठिकाणी झालेली आहे. आणि सभापती महोदय, या ठिकाणी जो पाणी पुरवठा होतोय तो फक्त दोनशे वीस एम एल डी त्या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय. आजच्या तारखेला त्या ठिकाणी तीस एम एल डी ची तूट आहे आणि त्यामुळे या सगळ्या नव्याने डेव्हलप होणाऱ्या भागावरती प्रचंड मोठा ताण पडतोय. दोन हजार छत्तीस ला सत्तर.
सन्मान्य सदस्यांनी अतिशय त्या ठिकाणी उपस्थित केला. त्यांनी सांगितलं म्हणजे खरं आहे, नवी मुंबईकडे आता पनवेलकडे आम्ही ज्यावेळेला बघतो त्यावेळेला अतिशय झपाट्याने वेगाने वाढणारा शहर भाग म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतोय. विमानतळापासून अनेक गोष्टी आता त्या ठिकाणी नवीन नवीन येत आहेत. त्यामुळे मुंबईचा आता सगळा ताण आता नव्या मुंबईवर जाणार आहे, विशेष करून पनवेल या भागावर जाणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी इंडस्ट्रीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी ही आवश्यकता ही मोठी आहे आणि त्याबरोबर पाण्याचं शॉर्टेज आहे ही वस्तुस्थिती आहे. आज तिथली वाढती लोकसंख्या बघितली तर ती ती वेगाने वाढते, झपाट्याने वाढते आणि त्यावरून पाणी देणं तिथे आपल्याला क्रमप्राप्त आहे. सदस्यांनी उल्लेख केला की या ठिकाणी जे आता नवीन प्रकल्प होत आहेत त्याच्यामध्ये मग शिलार असेल, पोशीर असेल, हे प्रकल्प आता आम्ही हाती घेतलेले आहेत. बाळगंगाचा उल्लेख आपण केला. बाळगंगाचा शेवटच्या टप्प्यामध्ये ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. या सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही सगळे काम पूर्ण करून जी सगळी त्यांची मागणी जी आहे ती आपल्याला जवळपास दोन वर्षामध्ये पूर्ण करावीच लागेल आणि म्हणून त्या संदर्भामध्ये शासन अतिशय गंभीर आहे. मला वाटतं की आमची सगळी जी यंत्रणा आहे ती पण कामाला लागलेली आहे आणि या दोन वर्षामध्ये या एम एम आर रिजनमध्ये सगळं पाण्याची उपलब्धता जी करायची आहे ती आम्ही त्या ठिकाणी करू. तिथली जी मागणी आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.